अमळनेर व चोपडा तालुक्यातील आदिवासी कोळी लोकांना टोकरे कोळी STचे दाखले मिळाले पाहिजेत, यासाठी दिनांक 1 जुलै 2024 वार सोमवार रोजी सकाळी 11 वाजेपासून अमळनेर येथील तिरंगा चौकापासून तर प्रांत कार्यालयापर्यंत बिऱ्हाड मोर्चा समाजातर्फे काढण्यात येणार आहे आणि तदनंतर प्रांत कार्यालयाच्या समोरच आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहोत. वर्षानुवर्षापासून आमच्या आदिवासी कोळी जमातीचा हा प्रश्न तसाच राहिलेला आहे. याआधी या प्रांत कार्यालयाच्या माध्यमातून आमच्या कोळी लोकांना शेकडो दाखले देण्यात आलेले आहेत, परंतु मध्यंतरीच्या काळापासून आतापर्यंत ते दाखले देणे बंद झालेले आहे. हा प्रश्नही सुद्धा ऐरणीवर आहे. आम्ही आज महाशय उपविभागीय प्रांत अधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनामध्ये आम्ही असं नमूद केलेलं आहे की जोपर्यंत आमच्या अमळनेर व चोपडा तालुक्यातील आदिवासी कोळी लोकांना टोकरे कोळीचे दाखले, जात प्रमाणपत्र हे सुलभरित्या दिले जात नाहीत, तोपर्यंत आम्ही या ठिकाणी बेमुदत ठिय्या आंदोलन करणार आहोत. त्यासाठी आज चोपडा आणि अमळनेर तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी आणि आंदोलनकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. निवेदनात आम्ही असंही नमूद केलेलं आहे की हे ठिय्या आंदोलन आम्ही शांतता, कायदा आणि सुव्यवस्था राखून करणार आहोत, तरी आम्हाला संबंधित विभागाचं सहकार्य अपेक्षित राहील. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत. या दिवसामध्ये आमच्या आंदोलनकर्त्यांच्या आरोग्यासह निवास, भोजन आणि शौचालयाची व्यवस्था संबंधित विभागाने करावी, असंही आम्ही या निवेदनामध्ये नमूद केलेलं आहे. जोपर्यंत आम्हाला हे दाखले दिले जात नाहीत, तोपर्यंत आमचा आदिवासी कोळी समाज, महिला असतील, मुलं असतील, वयोवृद्ध लोक असतील, तरुण असतील, युवक असतील, ते सगळे जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी ठिय्या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. मी समाजाला जाहीर विनंती करू इच्छितो की आपण सुद्धा घरी न बसता या लढ्यामध्ये आपण मोठ्या संख्येने प्रत्येक गावातून, समाजाच्या माध्यमातून, सगळ्या मंडळांच्या माध्यमातून, जे सामाजिक संस्थांचे पदाधिकारी असतील, जे सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचारी असतील, कार्यकर्ते असतील, जे समाजसेवक असतील, या सगळ्यांनी या 1 जुलैच्या बिऱ्हाड मोर्चा आणि ठिय्या आंदोलनात सहभाग नोंदवावा, अशी मी या प्रसंगी या समाज बांधवांना जाहीर विनंती करीत आहे. धन्यवाद.